नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Jat येथे डिजिटल मिडीया पत्रकार संघटनेची महत्त्वाची बैठक आज उत्साहात पार पडली. यावेळी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आलाय. तसेच संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते सत्कार करून करण्यात आले. बैठकीच्या प्रारंभी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर झालेल्या बैठकीत संघटनेच्या विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आलाय. पत्रकारांसमोरील आव्हाने, स्थानिक प्रश्नांवरील माध्यमांची भूमिका तसेच एकसंधपणे कार्य करण्यासाठी संघटनेच्या पुढील कार्ययोजनेबाबत सखोल चर्चा झाली. या बैठकीदरम्यान नव्या नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून मनोहर पवार व तालुकाध्यक्ष म्हणून प्रकाश करगणीकर पदाधिकाऱ्यांची निवड होऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत पत्रकारितेतील जबाबदारीबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पत्रकार उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत निपक्ष व निर्भीड पत्रकारिता करण्याचा निर्धार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, तालुकाध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा कार्यकारिणी नजीर चट्टर्गी, खजिनदार भागवत काटकर, अमोल कुलकर्णी, विश्वनाथ तळसंगी, प्रमोद मेटकरी, संपर्क प्रमुख विठ्ठल हेगडे, के अजित कुमार, मोहम्मद शेख, अजित संधी, गोविंद निकम, संतोष गुनकी, तानाजी कदम, संपर्क प्रमुख संजय कोटगोड, प्रभाकर गायकवाड यांच्यासह आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, डॉक्टर शफीक इनामदार, बंडू शेख यांच्यासह आदींनी मिळून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केलाय. या कार्यक्रमाचे आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले.
जत तालुक्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. या बैठकीसाठी प्रदेश उपाध्यक्ष माननीय सतीश सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिल्यांदा मी त्यांचं जत तालुका पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये खास करून ज्येष्ठ पत्रकार माननीय नजीरभाई चट्टर्गी, माननीय प्रकाश करगणीकर साहेब, आता नाव कोणाची मी घेत नाही, सर्व ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन या संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आणि संघटनेचं कामकाज आपण सुरू केलं होतं. परवा सुद्धा आपण संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रम घेतला. अतिशय भव्यदिव्य असा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतला. काही सामाजिक कार्यकर्ते पण उपस्थित होते. पत्रकार संघटनेचं जर सांगायचं झालं तर गेले तीस ते बत्तीस वर्षे आपण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अनेक उपक्रम घेतलेले आहेत. पत्रकार संघटनेच्या वतीनं वेगवेगळे सत्काराचे कार्यक्रम घेतले, वेगवेगळे पुरस्कार दिले. सावंत साहेब, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. अनेक जे गरजू लोक आहेत, पूर्ण गाव बंद होतं, त्यावेळेला आम्ही छोटे छोटे किट करून प्रत्येकाच्या घरात जाऊन ते साहित्य आपण वाटलं होतं. जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांना फार उटगीपर्यंत आपण ते वाटप केलं होतं.
आणि वेगवेगळे उपक्रम असतील, वेगवेगळे सामाजिक कार्य असतील, एखाद्या विद्यार्थ्याला जर शाळेमध्ये ॲडमिशन जरी मिळत नसेल तर पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही ते ॲडमिशन मिळवून देण्याचं आपण काम केलेलं आहे. अगदी गरीब मुलांना आपण शाळेच्या बॅगा दिलेल्या आहेत, गरीब मुलांना आपण पुस्तक दिलेले आहेत, गरीब मुलांना आपण बूट दिलेले आहेत. इथून पुढे सुद्धा आपण सोळा तारखेला जी शाळा सुरू होणार आहे त्या दिवशी अनेक शाळेत जाऊन आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं त्या विद्यार्थ्यांचं आपण त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा पत्रकार संघटनेचं एक सामाजिक बांधिलकी जपत आपण या तालुक्यामध्ये आपण काम करणार आहे. सावंतसाहेब, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. दरवर्षी शंभर पन्नास ते साठ टँकर या तालुक्यामध्ये लागतात. पंधरा वर्षापूर्वी आपण माडग्याळ येथे भयानक दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेला टँकर द्या म्हणून एवढ्या बातम्या दिल्या, पण टँकर काही प्रशासन दिलं नव्हतं. पण प्रकाश केळकर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार संघटनेच्या वतीने एक वेगळं उपोषण घेतलं आपण दोन दिवस आणि लगेच टँकर गावात आल्यानंतर मग आपण उपोषण त्या ठिकाणी थांबवलं होतं.
सोडला. दोन हजार तीनला. दोन हजार तीन.
हा दोन हजार तीन ला अशा पद्धतीने सुद्धा आपण कार्यक्रम या तालुक्यामध्ये घेतलेले आहेत. जत तालुक्याचा कायमस्वरूपी विकास व्हावा यासाठी इथली पत्रकार सगळे जागृत आहेत. पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आवाज उठल्यानंतर आज म्हैसाळचा आपण बघतोय जवळजवळ तेरा चौदा गावामध्ये पाणी या ठिकाणी आलेलं आहे, अजूनही पासष्ट गावामध्ये पाणी आलेलं नाही.
आसपास
त्यासाठी सुद्धा पत्रकार संघटनेचा लढा एका ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर दोन हजार साधारण चार पाच साली आम्ही जत तालुक्यातले तीन चार पत्रकार आपण राज्यपालला भेटायला गेलतो.
चार पाच राज्यपालला भेटायला गेलो.
त्यावेळेला प्रकाश केळकर साहेब होते, बाकीचे पण पत्रकार होते. आपण त्यावेळेला त्यांना गढूळ पाणी कशा पद्धतीने टँकरच्या माध्यमातून दिलं जाते ते बाटलीभर पाणी सुद्धा आपण राज्यपालाला त्या ठिकाणी आपण दाखवलं होतं. त्यानंतर काही आमच्या पत्रकारांनी कडबा सुद्धा आपण घेऊन गेलो.
सोबत
जे अशी जे निखळ दर्जाचा जो कडबा दिला जातो जनावरांना तो सुद्धा चारा छावणीच्या माध्यमातून दिला जाणारा कडबा आपण त्या राज्यपालांना दाखवला होता.
चार चार.
अशा पद्धतीचं काम आपण या तालुक्यामध्ये केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये राबवणार आहे. जे समाजामध्ये चांगलं कार्य करतात त्यांच्या पाठीशी ही पत्रकार संघटना कायमस्वरूपी राहते. जत तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जत तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आलं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये हा तालुका पुन्हा एकदा नंबर वन आला पाहिजे, यासाठी सुद्धा या पत्रकार संघटनेचं योगदान इथून पुढच्या काळामध्ये राहणार आहे. यानंतर मी आमचे ज्येष्ठ पत्रकार माननीय नजीरभाई चट्टरगी यांना विनंती करतो, प्रदेश उपाध्यक्ष माननीय सतीशभाई सावंत यांचा सत्कार करावा त्यांना विनंती.
Vitthal Hegde, seven star news, Jat.
Snow Music Studio.